सिंहसंचल नियोजनासाठी स्थापन करण्यात आलेल्या कमिटीत साधू संतांना स्थान नसणे ही अतिशय खेदजनक बाब आहे या समितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबरच साधू संतांनाही स्थान देण्यात यावे अशी आमची श्री मागणी असून या संबंधित शासन स्तरावरती बोलणी करण्यात येईल अशी माहिती अखिल भारतीय संतान परिषदेचे महाराष्ट्राचे प्रभारी तथा पीठाधीश्वर श्रीराम शक्तीपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वर नंद सरस्वतीजी महाराज यांनी दिली अखिल भारतीय संस्थान परिषदेतर्फे दहा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान नवी दिल्ली येथील रामलीला मैदानावरती अश्वमेध राष्ट्र निर्माण महायज्ञ एकशे आठ कुंडियन संपन्न होणार आहे याची माहिती देण्यासाठी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीशी महाराज आणि त्र्यंबकेश्वर रोडवरील बेजे येथील आश्रमात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी ते बोलत होते अखिल भारतीय संस्थान परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री पुरुषोत्तम शर्मा यांनी सांगितले की महायज्ञात गोमातेला राष्ट्रीय पशु घोषित करण्यात यावे तसेच संस्थान आयोगाची स्थापना करण्यात यावी या मागण्यांचा प्रस्ताव पारित करण्यात येणार आहे महायज्ञात श्रीराम कथा श्रीमद भागवत कथा तसेच धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे महायज्ञात तेरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातर्फे एक दिवसीय हनुमानशालीचा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे पत्रकार परिषद घेचा उद्देश होता जी स भारतीय सनातन परिषद आहे या आदरणीय रवींद्री पुणे महाराजांनी स्थापन केली हिचा उद्देश आहे की सनातन धर्माच्या नावाखाली किंवा हिंदू धर्माच्या नावाखाली असं आपण म्हणू वेगवेगळ्या प्रकारचे समाजाला फसवलं जातं अंधश्रद्धा शिकवली जाते आ, मला असं वाटतं समाज वेगवेगळ्या पद्धतीने विरखुळला गेलेला आहे तो विरखुळल्याला समाज एकांत आणण्यासाठी समाजाचं संघटन करण्यासाठी प्रत्येक जीवाला एक सन्मान मिळाला पाहिजे प्रत्येक मुलामुलींना शिक्षण भेटलं पाहिजे मुख्या प्राण्यांची रक्षा झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे प्रत्येक माझा भारतीय आनंदी राहायला पाहिजे सुखी राहायला पाहिजे या सनातन परिषदेचा उद्देशच आहे अशो अशोमे यज्ञाबद्दल मी एवढीच माहिती देईल की अशोमेक यज्ञ जगाच्या कल्याणासाठी आहे तिथे भगवान परमात्माचं चिंतन केलं जाईल आणि जगाच्या विश्वाच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाईल Yes, बाकी काय मी आखाड्याशी वरिष्ठांशी बोलणार आहे आणि त्या कमिटीमध्ये एक साधू असणं फार गरजेचं आहे कारण की साधूंना जे कुंभामध्ये ज्या सुखसुविधा लागणार आहेत व्यवस्था लागणार आहेत साधूंचे जे काही प्रश्न असतात साधू संतांचे महंतांचे जे महात्मे जगाच्या कल्याणासाठी साधना करत असतात तर त्या महात्म्यांचे प्रश्न सुटण्यासाठी मी आखाड्यांशी बोलणार आहे आणि वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार आहे की एक संत मध्ये असले पाहिजे आवाहन करेल की माझ्या सर्व नाशिककरांना महाराष्ट्रामधून जेवढेही आध्यात्मिक सगळे महापुरुष माझ्या बहिणी आहे सगळ्यांना आवाहन करेल की सगळ्यांनी कार्यक्रमाला यायचं आहे आणि येण्यासाठी निश्चितच पुरुषोत्तम महाराजांकडे त्याचं नियोजन आहे त्याचं सगळं नियोजन ते करतील आणि मी आवाहन करतो सगळ्यांना की आपण सगळ्यांनी या आध्यात्मिक कार्यक्रमाला ब्रह्मय सोळ्याला सगळ्यांनी यायला पाहिजे जसं की आज हमारी जो प्रेस वार्ता हुई है परम पूज्य गुरुदेव महामंडलेश्वर जी को महाराष्ट्र का प्रभारी आ, अखिल भारतीय सनातन परिषद का बनाया गया है साथ ही महाराज के सानिध्य में हम लोग अश्वमेज यज्ञ का आयोजन करने जा रहे हैं जिसमें पूरे महाराष्ट्र का युवा सब लोग जुड़ेंगे और इस यज्ञ का उद्देश्य है कि राष्ट्र निर्माण हो और सबको सनातन से जोड़ा जा सके और हम लोग सनातन परिषद की स्थापना सनातन धर्म के प्रचार प्रसार के लिए की गई है परम पूजगिर गुरुदेव श्री महंत रविंद्रपुरी जी जो अखाड़ा परिषद के अध्यक्ष हैं और निरंजनी अखाड़े के सचिव हैं उनके द्वारा संस्था बनाई गई और बिना जाति पाति के भेदभाव के हम लोग कार्य कर रहे हैं इसका जो आयोजन कराया जा रहा है दस फरवरी से उन्नीस फरवरी तक रामलीला मैदान में होगा और जैसा कि जानते हैं भव्य श्री राम जी का मंदिर बनने बाईस तारीख को जा रहा है उसको समर्पित होगा देश को उसी के उपलक्ष्य में इस यज्ञ का निर्माण है और सी यज्ञ का निर्माण राष्ट्र निर्माण के लिए किया जाएगा और पूरे देश से सभी लोगों को सनातनियों को आह्वान किया जा रहा है इस यज्ञ में आए देश के राष्ट्र निर्माण के लिए आहुति दें लक्ष्य न्यूज प्रतिनिधि अनिल केदारी नाशी